नमस्कार मित्रांनो, सादर करत आहे कमळी. आपण जर बघितलं कालच्या भागामध्ये की कशा प्रकारे कमळीचा वाढदिवस असतो आणि त्याच वेळेस अन्नपूर्णाची मोठी नात तिचासुद्धा वाढदिवस असतो आणि त्या ठिकाणी अन्नपूर्णाने सर्वांना आमंत्रित केलेले असते. परंतु जी असते या ती फार डेंजरस असते. कामिनी कामिनी एकावर एक व्यूहरचना करत असते. आता ह्या वेळेस तिने काय केलेलं आहे, गार्गी नावाच्या मुलीला फोटो दिलेला आहे तिच्या आईवडिलांचा आणि सांगितलं आहे की तू त्या टायमिंगला यायचं ज्या टायमिंगला ती अन्नपूर्णा आजी वाट पाहत असेल. आणि मग ठरल्याप्रमाणे वाढदिवस साजरा होणार असतो, परंतु त्यावेळेस अन्नपूर्णा वाट पाहत असते आणि त्याच वेळेस काय होतं की कमळी, निंगी आणि तिचा तो भाऊ हे तिघे त्या ठिकाणी येतात आणि आल्यामुळे ते मागच्या दाराने त्यांना घेऊन जातात तिकडे जेवण तयार करण्यासाठी, जेवण वाढण्यासाठी शेफ म्हणून. आणि मग शेफ म्हणून वाढण्यासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी तिथे ही अनिका जाते आणि ती ओळखते की ही कमळी आहे आणि ती कमळीला खेचून नेऊन बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. कमळी तिला धक्का मारते, मग तिला फारच राग येतो आणि मग अनिका जग घेते पाण्याचा आणि तिच्या तोंडावर फेकते आणि तिला बाहेर ओढत नेते. ती म्हणते, बघा ही कमळी या ठिकाणी चोरी करण्यासाठी आलेली आहे. तेव्हा ती काहीही बोलत नाही, फार घाबरलेली असते कमळी. तेव्हा अन्नपूर्णा आजी म्हणते, हे तिचंसुद्धा घर आहे आणि ती या घरी कधी पण येऊ शकते आणि कधी पण जाऊ शकते, तुला बोलायची गरज नाही. तू या ठिकाणी, ती म्हणते, काम करण्यासाठी आली आहे का? तर कमळी म्हणते हो. आणि मग त्यानंतर त्याच वेळेस त्या ठिकाणी काय होतं की ती सांगते की आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे आणि मला नात भेटली, परंतु माझ्या मनात एक शंका राहिली आहे, कारण की ज्यावेळेस गार्गी म्हणले की मी अनाथ आश्रममधून आलेले आहे, मग असं शक्यच होऊ शकत नाही, कारण की अनाथ आश्रममध्ये ती नव्हतीच आणि ती तिच्या आईसोबत माझी नात राहत होती ही आम्हाला खबर भेटलेली आहे. आणि मग असं म्हटल्यानंतर ती कामिनीची हालत खराब होते, कारण की कामिनी एवढी घाई करत असते की लवकर केक कापून घ्या, कारण की तिला वेडे ठरवायचं असतं अन्नपूर्णा आजीला. आणि सगळेजण नाराज असतात, कारण की सगळ्याला माहीत असतं की अन्नपूर्णाची गार्गी ही नात नाही. तेव्हा ती म्हणते की मी ऋषी आणि साहेबा यांना एक्सप्लेन करण्यास सांगत आहे असं अन्नपूर्णा आजी सांगते. त्यानंतर ऋषी सांगतो की खरं सांग, तुला कोणी पाठवलं आहे? तू एक TV कलाकार आहे, आर्टिस्ट कलाकार आहे आणि तू पैशासाठी हे सर्व काम करत आहे. तू जर सांगितलं नाही तुला कोणी पाठवलं तर आम्ही तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ. तेव्हा ती गार्गी फारच घाबरते, परंतु समोरून कामिनी इशारा करत असते की गप्प बस, काही सांगू नको, तोंडावर बोट ठेवून. आणि नंतर गार्गीला तो सांगतो की तू खरं सांग. त्यावेळेस अन्नपूर्णा म्हणते, आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे, त्यामुळे तुम्ही तिला काही बोलू नका, उगाच गोंधळ नको, मी नंतर शोध लावेनच कोणी तिला पाठवली, का करते ही सर्व काम. आणि मग ती म्हणते तू इथून निघून जा. मग ती इकडून ती कामिनी इशारा करते की तू निघून जा. आणि मग गेल्यानंतर आता ती सर्वांची माफी मागते. अन्नपूर्णा म्हणते की माझी चूक झाली, माझी नात आज भेटणार होती पण भेटली नाही. आणि मग सगळ्यांना सांगते की आज मी केक कापणार नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही काय करा की सर्वजण जेवूनच जावा, मी सर्वांची माफी मागते. मग असं म्हटल्यानंतर सगळे जेवायला जातात आणि इकडेही फारच नाराज झालेली असते अन्नपूर्णा, रडत असते आणि ती खुर्चीवर बसते. ती कमळीला सांगते की मी ना की एवढे दिवस झाले मी स्वतःच केक कापते, नातीची वाट बघून बघून 18 वर्ष झाले, परंतु ती अजून आली नाही. तेव्हा ती म्हणते की आज येईल उद्या येईल याशवर मी होते. शेवटी कमळी काय करते, चाकू घेते आणि केक कापते आणि तो केक तिला भरवते आणि मग ती तिला मिठी मारते आणि त्यांना फारच आनंद होतो. आता कमळी काय करणार ह्या भागात आजोबालासुद्धा केक भरवणार आहे. आता तिला असं वाटत असतं की कमळीच आपली नात आहे, परंतु ते फोटो कोणी बघितलेले नसतात, त्यामुळे त्यांना खरी खबर लागत नसते. त्या कमळीलासुद्धा माहीत नसतं की ते तिचे वडील आहेत, कारण की फोटो हा प्रत्यक्ष दाखवला गेलेला नसतो.